Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
हॅलो गाईज, ही बघा गावाकडची सकाळ. क्लिप तिथंच आहे उशांपाशी. पक्ष्यांचा चिवचिवाट आवाज आणि दारापूर पुढे बंब, याच्यात पाणी तापवतो. आत्ताच्या जमान्यात आलेत गिजर, पूर्वी बंब असायचे. सकाळ सकाळ इकडे देव देवाची आंघोळ चाललेली.
शरयूच्या तीरावर उगम झाला तेजाचा, धरणीवरी चालतो मर्यादेचा राजा. धनुष्य बाण हाती करुणा हृदयात, रामचरणी लागली भक्तांची साद. जय श्रीराम जय श्रीराम सात जन्म.
काय असे चांदीचं काय?
ते कोणचं हे?
हा, खाली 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 हे हे
अगं त्याला हे ते हे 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 तो करगुट आहे देवाचा.
हा देवाचा करगुट्टा, घडवलेल्या देवाचा करगुट्टा
हा, देवाचा करगुट आहे बाई तो.
घडवलेले.
वनवास जरी आला चालला तू धीराने, सीता संग लढलास संकटे अपार नेणे, पाठी हनुमान.
बरेत ना नानी? बरे ना. हे आहे मम्मी त्यांच्या घराचं बांधकाम. अंधार आहे सध्या. हे त्यांचं किचन, हे बाथरूम, हे त्यांचं जुनं घर होतं. अजून बांधकाम चालू आहे. अरे शेळ्या, मी घाबरली ना. चल इकडे चल.
हे बघा, बाल्कनी केलेली आणि या बाल्कनीमधनं हा नेचर दिसतोय. हे आहे आमच्या गावाकडचं नेचर. बॅक साईडला डोंगर आहे पूर्ण. हेच असतं गावाकडे, शांतता. ओम खाली बघून जा. आणि मुलांना मोकळं मोकळं दिसतंय. पहाटे पहाटे यायला पाहिजे रे.
तीन वाजता उठलो होतो आम्ही.
हा ना, चारलाच लाडून उठवलंच होतं, आत्या उठ ब्लॉग बनवायला, पण माहेरी असल्यामुळं लेट उठलो.
सकाळची ऊन पाखरांच्या गाणी, मोर उभा दारी पिस पसरवून ठाणी. गाई गुर चालली वाट धरून, आई बाबाचं स्वप्न घर सजवून. गावाची हवा, मातीचा सुगंध, घर बांधताना मनातला आनंद. प्रेम, निसर्ग आणि आपुलकीची साथ, अशीच असते गावठी सकाळची बात.
तू कधी आली तिकडून?
मी काल रात्री. चल चला आता Osa vlogger सकाळी सकाळची निघालेत फिरायला. इथून इथून पण आता निघालेत गुरं, सगळे निघालेत आता फिरायला. बरं ना नानी?
रात्री आल्यात.
हा, दादा बरोबर आली.
लाईनीनुसार चालले.
लाईनीत चाललेत.
त्यांचं लाईनीनुसार हे ते त्याच्या गळ्याला असं का बांधतात?
पळू नये म्हणून, जास्त पळत असेल तो.
पळ नाही म्हणून
जास्त पळतात.
पळत नाही ती, मारते ह्या बाकीच्यांना नवीन आणले ना.
हा का?
हम्म. त्यांना मारिते म्हणून तिला घातली.
छोटू पिल्लू.
पारडू, म्हशीच्या पिल्लूला काय म्हणतात? पारडू.
घोडा येते आणि हत्ती होती म्हणजे
तेच होती ना.
तिथं बैल बांधलेली आहेत.
सगळीकडे बैलच बैल.
न मारतात ते.
बघितलं का?
तुम्ही पुढे चला ना, मग मला हे करता येईल. This is nature guys
दोन शिंगे गाईला,
आणि this is शेण गाईज, गोबर.
दोन शिंगे गाईला,
बोला.
एक कान कपाला, दोन शिंगे गाईला, तीन पाते पंख्याला, चार कोपरे फळाला, पाच बोटे हाताला, सहा पाय फुल फुलपाखराला, सात वाटी समईला, आठ काड्या छत्रीला, नऊ टाळ्या वाजवूया, दहा उड्या मारूया.
हे बघा, आता सूर्य पण दिसतोय, कारण का ढग आहेत म्हणून तो लपतोय ढगांमध्ये. ओम इकडे. ओसा व्लॉगरचं आजोळ. ए हा ए ओसा व्लॉगरचं मामाचं गाव.
आपलं घर केवढं लांब आहे बघ.
रक्षाबंधन निमित्त आम्ही आलो होतो आज काल रात्री, आणि आज संडे असल्यामुळं
बघ. बस ग बस.
सुट्टीला मुक्कामी होतो. आणि हे आहे इकडे दिसेल छान ओढा. पाऊस तरी कमी आहे गाई, पाऊस जर असताना हे रोडला पाणी येतं पूर्ण. हे बघा मिनी वॉटरफॉल. आवाज ऐकता? आवाज येत असेल तुम्हाला. एकदम रात्रीच्या शांततेत त्याचा आवाज खूप येत असतो. आणि चोही बाजूनी डोंगर आहेत. वाडीपर्यंत नाही जायचं, इथपर्यंतच. इथं उभा राहा. दाखवायलाच तुम्हाला मी इकडे घेऊन आलेली होती. अजून पुढं पण खूप नेचर आहे छान, गावात गेल्या वाडीत. ते आता नेक्स्ट टाइम दाखवू. आता आम्ही चाललोय घरी. माहेरी असल्यामुळे लेट उठलो, नाहीतर इकडची पहाट जी असते ती एकदम मस्त असते. ती दाखवायला नेक्स्ट टाइम जेव्हा येईल तेव्हा दाखवेल तुम्हाला.
आपण एक चॅलेंज लावू. हा,
चढ आहे, तिला दम लागेल.
चॅलेंज लावू आपण. जे तिथपर्यंत पोचल आमच्या गा अं, मामाच्या गाडीपाशी ते जिंकलं. आणि मार्क गेट सेट गो.
यांनी लावलेली रेसिंग, मी तर नाही रेसिंग करू शकत कारण का पूर्ण चढ आहे गाईज. <coughs> सानू पण दमली.
मी घरी पोचलेलो आहे आणि सानू सानू पण पोचलेली आहे गाईस. शेरू आणि गाईस हा हा बघा आमचा शेरू, हा बघा शेरू. अरे
सकाळची ऊन पाखरांच्या गाणी, मोर उभा दारी पिस पसरवून ठाणी. गाई गुर चालली वाट धरून, आई बाबाचं स्वप्न घर सजवून. गावाची हवा, मातीचा सुगंध, घर बांधताना मनातला आनंद, प्रेम निसर्ग आणि आपुलकीची साथ, अशीच असते गावठी सकाळची बात.
सगळं वाडी.
कौन आया, कौन आया, कौन आया? देखो जॉगिंग के लिए शाम को निकलते हैं इधर से लोग. फर्स्ट आया ये.
बिन चपलीचा.
श्रावण चालू है इसलिए.
छोटा झुरा.
छोटा छोटा झुरा.
झरा.
वॉटरफॉल.
मोराचं नर्तन, घराचं हसणं, गावातला प्रत्येक क्षण मन जपणं.
बाय बाय हंबा, हंबाला बाय बाय कर. हंबा बाय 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 बाय. हंबाचे पिल्लू पण आहे बघ. या नंबर नंबर दिलेले आहेत. पिल्ला.
गाई गुरं चालली बारी गुरं चालली ओ गाई गुरं चालली आई गुरं चालली गाई गुरं चालली वाट करून आई बाबा.
आता आम्हाला पिकॉकचे आवाज येत होते, ऐकू शकता तुम्ही मोरांचे आवाज. येतोय आवाज ऐकायला? इथेच जवळपास डोंगरात कुठेतरी मोर आले असतील.
दिसत तर नाहीयेत.
पडलं बघ.
ही असते गावाकडची लाईफ, नॅचरल साऊंड
लाडू पडशील.
ऐकायला भेटतात, फील करायला भेटतात. फायनली तो आम्हाला गावात दिसला, म्हणजेच वाडीमध्ये दिसला.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel.